राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या आमदार खासदारांनी सतत पक्षांतर करू नये. लोकशाही समाजव्यवस्थेमध्ये विरोधक जरूर असावेत, पण एकमेकांशी शत्रुत्व नसावं. सत्ताधारी आणि विरोधक यांनी व्यापक दृष्टिकोन ठेवत संसदेचं कामकाज सुरळीत पार पाडण्यासाठी योगदान द्यावं, असं प्रतिपादन माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांनी केलं आहे. राजकीय कारकीर्द घडवू इच्छिणाऱ्या युवक विद्यार्थ्यांच्या समोर पक्षबदलांचे, गोंधळाचे आणि घोषणाबाजीचे आदर्श न ठेवता एकमेकांना योग्य सन्मान करण्याची उदाहरणं समोर ठेवावीत, असं देखील त्यांनी म्हटलंय. भारतीय छात्र संसद foundation, M I T school of government आणि M I T world peace university Pune यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित तेराव्या भारतीय छात्र संसदेचे उद्घाटक म्हणून ते बोलत होते. दहा आणि अकरा जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान M I T world peace university Kothrud Pune इथे भारतीय छात्र संसदेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी एम आय टी कल्चरल क्लबच्या विद्यार्थ्यांनी गणेश वंदना सादर केली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी दीप प्रज्वलन करून तसेच डेमोक्रेसी बेल वाजवत तेराव्या छात्र संसदेचे अधिकृत उद्घाटन केले. नायडू म्हणाले की राजकीय क्षेत्रामधील मंडळींनी आपापल्या राजकीय पक्षांशी एकनिष्ठ असावं. विचारधारा भिन्न असतील, दृष्टिकोन वेगळे असतील, पण संसदेच्या सभागृहामध्ये सर्वांनी देशहिताचा विचार सर्वोच्चच ठेवला पाहिजे. एक विचारानेच आपण नव्या युगामधील भारत घडवणार आहोत. राजकीय कार्यकर्ते, नेते यांनी सतत पक्ष बदल केले की सर्वसामान्य जनतेचा त्यांच्या कामामधील रस संपतो. जनतेचा लोकशाही प्रक्रियेवरील विश्वास उडणं हे धोक्याचं आहे. डॉक्टर विश्वनाथ कराड म्हणालेत की युवा पिढीला भारतीय संस्कृती, तत्वज्ञान, परंपरा यांचं ज्ञान होणं आवश्यक आहे. जागतिक तुलनेमध्ये भारतीय संस्कृतीचं वेगळेपण देशाच्या तरुण पिढीनं जाणून घेतलं पाहिजे. राहुल कराड म्हणालेत की उच्च शिक्षित पिढी राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत व्हावी आणि त्याद्वारे लोकशाही समाज जीवनामधील आव्हानांचा सामना करण्यासाठी साह्य मिळावं. समस्यांच्या मुळाशी जाऊन त्यावरील उपाययोजनांचा विचार व्हावा, या उद्देशानं भारतीय छात्र संसद उपक्रम सुरू आहे. या प्रसंगी प्रसिद्ध व्यावसायिक सल्लागार, वक्ते आणि लेखक प्राध्यापक रामचरण हे सन्माननीय अतिथी म्हणून या ठिकाणी उपस्थित होते. कर्नाटक विधानसभेचे बसवराज होराटी, यू टी खादेर फरीद तसेच उत्तर प्रदेशचे सतीश महाना, मध्य प्रदेशचे गिरीश गौतम यांच्यासह M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विश्वास कराड, कार्याध्यक्ष डॉक्टर राहुल कराड, कुलगुरू डॉक्टर रवी कुमार चिटणीस आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.